प्रशासनाचा निषेध असो. मक्तेदारांना वेठीस धरणारा प्रशासनाचा निषेध असो. अठरा टक्के जीएसटी मिळालाच पाहिजे. प्रशासनाचा निषेध असो. मक्तेदारांना वेठीस धरणाऱ्या प्रशासनाचा निषेध असो. कार्यकारी अभियंता साहेब, आमच्या मागण्या पूर्ण करा. सीओ साहेब, आमच्या मागण्या पूर्ण करा. मक्तेदारांना वेठीस धरणाऱ्या प्रशासनाचा निषेध असो. मक्तेदारांना वेठीस धरणाऱ्या प्रशासनाचा.
आज एक मार्च जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलनाचं कारण असं की पूर्ण आम्ही यापूर्वी जिल्हा परिषदेला आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रशासकीय यंत्रणेला आणि शासनाला याबाबत आधी पूर्वसूचना कल्पना दिलेली होती. याचं माध्यम असं की आमच्याकडे जो मोठा प्रश्न उद्भवत आहे जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यभरामध्ये, तो रेती हा प्रश्न मुख्यतः आहे. आम्हाला विनादंड मुदतवाढ ही दोन हजार पंचवीस पावतो सरसकट ही आमच्या मक्तेदारांना मिळाली पाहिजे. याच्यामध्ये आम्हाला जो बारा टक्केच्या ऐवजी अठरा टक्के जी एस टी फरक हा मिळाला पाहिजे. याच्यामध्ये नाबार्ड यंत्रणाची जी असक्षमता आहे आणि ते यंत्रणेच्या माध्यमातून ते काम करण्यास असक्षम आहे, या यंत्रणेला त्वरित या डिपार्टमेंटने शोकॉज इश्यू करून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. कारण त्यांच्या माध्यमातून योजनेंना सुरुंग लागण्याचं काम हे नाबार्ड एजन्सी करत आहे. नाबार्ड एजन्सीच्या माध्यमातून खूप अनेकांचे बिले लिहिले जात नाही, प्रलंबित बिले हे प क त्वरित या संदर्भातले मेजरमेंट बुकमध्ये रेकॉर्ड होत नाही. अनेक समस्या आहेत त्या सांगण्यामध्ये आम्ही तुम्हाला आमच्या प्रमुख अकरा मागण्या आहे. विभागामध्ये सात दिवसाच्या आत बिले आम्ही सादर केल्यावर आम्हाला ते देयके अदा झाली पाहिजे आणि देयकं अदा होण्याच्या अगोदर आमचे जे सात सात आठ आठ महिन्यापासून मुदतवाढीचे जे प्रस्ताव जे शासनाकडे नव्हे तर विभागा शासनाकडून जे विभागाकडे प्रलंबित आहे ते विभागाने आम्हाला अजून पावतो मुदतवाढ ही दिलेली नाही. कारण आता आपण आज आमच्या माहितीस्तव नाशिक जिल्ह्यामध्ये विनादंड मुदतवाढ ही सप्टेंबरपर्यंत त्यांनी सरसकट ही दिलेली दिली गेलेली आहे. आज आम्हाला नुकतंच वृत्तपत्राच्या माध्यमातून ते कळालं. परंतु आमचं जिल्हा परिषद प्रशासनाच्या व जिल्हा परिषद प्रशासनाला निवेदन आहे की विभागाच्या विभागाला निवेदन आहे की ह्या जो विषय आहे विनादंड मुदतवाढ, आमचे वेळेवर बिल सादर अदा करणे, आमच्या जी एस टीच्या रकमा आम्हाला त्या प्रॉपर मिळणे आणि विभागाअंतर्गत ज्या अबोव प्रक्रियेचे जे प्रस्ताव आहे ते शासनाकडे परिपूर्ण पद्धतीने पाठवणे आणि जलकुंभ, उंच जलकुंभ, विहिरी या नियोजित जागेंच्या संदर्भात, अतिक्रमणाच्या संदर्भात अनेको ग्रामस्थ स्तरावर अडचणी आहेत, त्या आमच्या त्वरित आम्हाला एक लेखी स्वरूपात आम्हाला आमची मागणी आहे ती शासनाने आम्हाला लेखी स्वरूपात द्यावी की आम्ही तुमच्या या मागण्या मान्य करतो आहे. अशा आमच्या या अकरा प्रमुख मागण्या आहे. आमचं या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आमचं असं आज जसं लक्षवेधी धरणे आंदोलन आणि काम बंद आम्ही या माध्यमातून करत आहोत, तर हे पुढे देखील असंच चालू राहील. लाक्षणिक धरणे आम्ही आज शासनाने आमची समजूत किंवा आम्हाला वच आम्हाला लेखी स्वरूपात दिले तर आम्ही आज हे तुर्तास जर आम्हाला आज त्यांनी लेखी स्वरूपात दिले तर स्थगित करू. यापुढे या यापेक्षाही अधिक काळात जोमाने आणि जोरात यापुढे तीव्र आंदोलन छेडण्यात आणि हायकोर्टामार्फत आम्ही या संदर्भात दाद मागणार आहे. आणि सर्वस्व एक नाही, पाच नाही, दहा नाही तर कमीत कमी तीनशे ते चारशे ठेकेदार आम्ही हायकोर्टामध्ये दाद मागणार आहे. पण आम्ही त्या माध्यमातून सत्तावीस तारखेला सी ओ साहेबांनी जे मीटिंग घेतली होती त्या माध्यमातून आम्ही सांगितलं, एक जण मक्तेदार चुकीचा असू शकतो, पाच जण चुकीचे असू शकतात, दहा जण असू शकतात, पण चारशे ते पाचशे ठेकेदारांच्या समस्या आहे जिल्ह्याअंतर्गत आणि जिल्ह्याच्याच नव्हे तर राज्याच्या समस्या आहे, देशभराच्या समस्या आहे. वेळेवर रेती उपलब्ध न होणे, वेळेवर मुदतवाढ न मिळणे, वेळेवर बिलं अदायगी न होणे, जी एस टी फरक, लोकवर्गणी आणि अनेक माध्यमांचे अनेक अडचणी, नाबार्ड एजन्सी अंतर्गत अडचणी असतील त्या आमच्या परिपूर्ण होत नाही आहे. त्यामुळे योजनांना सुरुंग लाव लागण्याचे काम या प्रशासनामार्फत केले जाते आहे, पण परंतु या परिपूर्ण मक्तेदारच टार्गेट केला जातो. सूरज विजय नारखेडे, जळगाव.